मोगरा, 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 बेल, बेल, तगर. हे खरं तर साधं झाड आहे, पण तरी पण छानच दिसतं ते हिरवंगार. आणि दाखवते सुंदर सुंदर झाडं. गुलाबी फुलं, हिमालयात जसा बुरासा येतो ना तशी ती फुलं आहेत, बुरासासारखं. थांबा दाखवते तुम्हाला, बुरासासारखी फुलं, बुरासा. हे बघा, दाखवू का? हा अनंत मस्त फुललेला, ही कण्हेर, हे जास्वंदाचं झाड, हे पांढरं चाफा म्हणायचा हा, हा दुसऱ्यांचा नारळ. ही आंब्याला फूट आली आहे. हे आता कापलंय कारण याला इलेक्ट्रिकची वरची वायर लागत होती म्हणून. हे मोठं आहे ते बकुळीचं झाड आहे, फुलं येतात त्याला पावसाळ्यात. हा पेरू, हा बुरासा, असं मी म्हणते याला बुरासा. सगळं वाळलं होतं पण आता सगळ्याला पालवी फुटलेली आहे, सगळ्याला पालवी फुटलेली आहे. हा बदाम पण बाहेरचा रस्त्यावरचा एवढा छान वाटतो ना इथं, मस्त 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 मस्त. हे कडीलिंबू, कडीपत्ता, हा कडीपत्ता, कडीपत्ता. आणि हे बकुळीचं झाड मस्त मोठ्ठच्या मोठं झालेलं. हे पहा बकुळी, खाली सगळी छोटी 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 भरपूर कडीपत्ता. हे पपई, पपई खाऊन टाकलेली पपई तर इतकी येते, इतकी येते. कडीपत्ता. ही अबोली, हे पपई, इकडे तुळस, आंबा, जास्वंद, बुरासा, बुरासा नाही याला काहीतरी म्हणत असतील, पण खूप सुंदर वाटतं हे. हे बघा दाखवते, ते मस्त वाटतं, खूपच छान. बघाल तेवढं कमी, चित्र काढावं ना असं चित्र आहे. स्क्रीनशॉट मारला तर एवढं भारी येतं नाही, मस्त मस्त. ही सगळी छोटी छोटी झाडंसुद्धा, एक पाऊस पडायला पाहिजे आता, म्हणजे स्वच्छ होतील. किती तुम्ही ह्यांना पाण्याने स्वच्छ करा, ती स्वच्छ होत नाहीत. हे बघा, एक एक फूलसुद्धा किती सुंदर येते. वाव वाव, भरपूर भरपूर भरपूर. अनंताला सुद्धा फुलं आलेली आहेत बरं. ही बघा अनंताची फुलं. ही कण्हेर, इथे सुद्धा जास्वंद पांढरा. म्हणजे आपण म्हणतो ना वसंतामध्ये स्प्रिंग सीझन, वसंत. हा बेल, हा इथे मोगरा, हे बघ हा मोगरा, ही कोरफड, इथं हा पपई, लोक नेतात काढून. आता ही फुलं कोणी यायला लागलेली आहेत हळूहळू हळूहळू हळू. ही फुलं, पाणी कमी पडतंय खूप जास्त, खूप कमी पडतंय पाणी. आणि किती घालणार ना. परवा बघितला ना पाणी घातल्यामुळे कसा त्रास झाला मला. तर हे बघा इथं एक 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 मोगरामध्ये चालेला दिसतोय. हा बघा, एकमेकांच्या झाडं सगळी गुंतलेली आहेत ही सगळी. हा बघा किती सुंदर दिसतंय हे झाड. ह्या झाडाच्या मागे तर इतकं छान येतो ना फोटो, हा फार मस्त फोटो येतो, खूप छान. हे बघा मस्त. इकडचं सगळं वाळलंय. आणि इकडे गवती चहा दाखवायचा राहिला तुम्हाला. हे बघा, हे पहा इथे गवती चहा, इकडे गुलाब. ह्या सगळ्यांना पाणी जर असतं ना तर भरपूर मस्त दिसलं असतं, पण पावसाळ्यात छान दिसतं. आत्ता फक्त त्यांना जगवायचं काम तेवढंच चालू आहे. एक जोरा. आणि ही सदाफुली बघा, कुठेही वाढते, कशीही वाढते, सुंदर दिसते. हे शोचं झाड आहे.
ही बघा छोटीशी बागेची आमची टूर, बागेची टूर. सुंदर फुलं, सुंदर सुंदरता आत्ता वाढायला लागली. वसंत आला आणि सुंदरता वाढायला लागली आता त्यांची. हे पहा, गुलाब पण यायला लागला आता. हे बघा किती सुंदर दिसायला लागलं बघा. वा, सुंदर सुंदर.